नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमित सिंग राजपूत, Vaibhav Nursery mangalwedha. शेतकरी बंधूंनो, मी आज उभा आहे अ, तुंग येथील आर्डोर सीडच्या पुष्पा येलो हे वाहनाच्या डेमो प्लॉटमध्ये उभा आहे. तर शेतकरी बंधूंनो, या प्लॉटची लागण नऊ एप्रिल रोजी झालेली आहे. आज आहे सात जून आणि ह्या प्लॉटने बेचाळीस पंचेचाळीसचं टेम्परेचरही सहन केलेलं आहे आणि मध्यंतरी मेमध्ये पण काही पाऊस झाले. आत्तासुद्धा सलग तिसरा दिवस आहे पावसाचा. ह्या पावसात ह्या प्लॉटमध्ये कुठेही कसल्याही प्रकारचा कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव अजून तरी झालेला नाही आणि अ, एकूणच ही व्हरायटी करप्यासाठी सशक्त आहे, रोगाला कमी बळी पडणारी व्हरायटी. आणि ह्याचा उंची वाढ जर फुटवा बघितला तर अतिशय दणकट आहे. फुटवा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं फुलांची संख्या पण मोठ्या प्रमाणात आहे आणि काडी दणकट आणि टणक असल्यामुळं अ, वाऱ्यामध्ये ह्याला जास्तीचं नुकसान होत नाही आणि फुलांना पाणी धरल्यामुळे ह्याचा देठ मजबूत असल्यामुळं फुल पिचकतही नाही आहे. आणि अशी चांगल्या पद्धतीची व्हरायटी आर्डोसीडने आणलेली आहे. आणि आर्डोसीड मागील काही वर्षांपासून सातत्यानं बाजारातील बदलती मागणी, बदलत्या वातावरणानुसार ज्या काही व्हरायटी शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देणाऱ्या आणि कमी खर्चात क-, चांगलं उत्पादन देणाऱ्या व्हरायटी आणण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच यांचे ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, कलिंगडामध्ये विराट असेल, विजय असेल, या अशा भरपूर व्हरायटी यांनी आणलेल्या आहेत. आणि ह्या वर्षी पावसाळी हंगामासाठी स्पेशल व्हरायटी यांनी पुष्पा येलो आणलेली आहे. आणि या पुष्पा येलोचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर याचं फुल आहे अतिशय कॉम्पॅक्ट साईज आहे आणि बॉल सेगमेंटमध्ये असल्यामुळं लांबच्या मार्केटला टिकवून क्षमता चांगली आहे आणि व्यापारी वर्गातून मागणी चांगल्या पद्धतीच्या व्हरायटीला असणार आहे, कारण याचा माल जो आहे तो टणक राहतो आणि जास्त दिवस किपिंग क्वालिटी टिकण्यासारखी असल्यामुळं बाजारातूनही चांगल्या पद्धतीची मागणी आहे. आणि ह्या व्हरायटीचे रोपं आपल्या, अ, शेतामध्ये ज्या शेतकऱ्यांना पावसाळी हंगामासाठी झेंडूची लागवड करायची आहे त्यांच्यासाठी आमच्या वैभव नर्सरीमध्ये या व्हरायटीचे रोपं उपलब्ध आहेत. याचबरोबर इतर ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, अशा इतर बा झेंडू फुलाची रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या शेतकऱ्यांना, अ, झेंडू पिकाची लागण करायची आहे त्यांनी वैभव नर्सरीशी संपर्क साधावा. धन्यवाद.